मित्र हो नमस्कार, मी विजय. आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी व्हिडिओ ज्या पाठवणार आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि तुम्ही त्या व्हिडिओचा एकूणच आनंद घ्यावा, एवढीच काय ती याच्या पाठीमागची आपली अपेक्षा. मित्रांनो, खरं तर राजकारणामध्ये एक म्हण आहे की कुठल्याच पॉलिटिक्सवाल्याची म्हणजेच कुठल्याच राजकारण्याची, नेत्याची ना मैत्री चांगली असते ना दुश्मनी चांगली असते. या दोन्ही गोष्टी जर तुम्ही करायला गेला आणि त्या व्यवस्थित झाल्या नाही तर त्याचं प्रायचित्त म्हणून तुम्हाला काही गोष्टी भोगाव्याच लागतात. इथं तो नियमच आहे. याच नियमाला धरून आपल्या सगळ्यां म्हणजे जी पण कोणी पत्रकार मंडळी असतात किंवा ही सगळी गोष्ट एक चाकोरीतच राहून आपल्याला या सगळ्या गोष्टी मर्यादेपर्यंतच कराव्या लागतात. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. भारतीय जनता पार्टीचं मिळालेलं पाचवी बहुमत आहे त्यांच्याजवळ. सो त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये कारवाया करणं किंवा या सगळ्या गोष्टी रेटून नेणं हे सरकार म्हणून त्यांना इतकं सोपं झालेलं आहे, कारण त्यांच्याकडं पाशवी असं बहुमत आहे. सो त्यांना कुठल्याही प्रकारे कुठल्याही गोष्टीची अजिबात तमा राहिलेली नाही. मित्रांनो, आपण बोलतोय ते त्या तुषार खरात या पत्रकाराविषयी, जो लय भारी नावाचं यूट्यूब चॅनेल चालवत होता. त्याच्यावरती त्याची स्वतःची निर्भीड अशी पत्रकारिता जे कुणालाही न घाबरता तो त्याच्यावरती करत होता. त्याच्या या पत्रकारितेसाठी त्याची म्हणजे आत्तापर्यंतची जी काही कारकीर्द होती, सॉरी त्याची म्हणतोय मी, त्यांची आत्तापर्यंतची जी काही कारकीर्द होती ती अत्यंत वेगळ्या स्वरूपाची होती. अनेक न्यूज चॅनलवरती असेल किंवा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी वृत्तपत्रांमध्ये वगैरे त्यांनी कामं केली होती. पण त्यांनी जयकुमार गोरे यांच्याविषयी एक विषय त्यांच्याबद्दल असे लावून धरले की ज्याच्यामुळे जयकुमार गोरेंना त्यांच्यावरती मानहानीचा खटला दाखल करावा लागला, हक्कभंग प्रस्ताव आणावा लागला. या सगळ्या गोष्टींमधून तुषार खरातांची मात्र नुसतीच मोकळीच फरफट झालेली आपल्या सर्वांना पाहायला मिळते. तुषार खरातांचं लय भारी जर आपण यूट्यूब चॅनेल पाहिलं तर गेले ऐंशी पंच्याऐंशी व्हिडिओज फक्त आणि फक्त जयकुमार गोरे यांच्यावरतीच त्यांनी बनवलेले आहेत. आता जयकुमार गोरेंवरतीच त्यांनी का व्हिडिओ बनवले हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना पडतच असेल. पण जयकुमार गोरेंवरती व्हिडिओ बनवले याचा अर्थ ते त्यांच्या मतदारसंघाचे आमदार आहेत, त्याच्यामुळे त्यांनी जयकुमार गोरेंवरती व्हिडिओ बनवले. जयकुमार गोरेंनी सुद्धा त्याच्यामध्ये जे पण काय आत्तापर्यंत वेगवेगळ्या गोष्टी केल्या, ज्याच्यामध्ये धनगर समाजातील लोकांच्या जमिनी हडपण्याच्या गोष्टी असतील किंवा जे काय काय असेल ते सगळं तुषार खरात यांनी अत्यंत पुराव्यानिशी ते एक्सप्लोअर केलं, सगळ्यांच्या समोर आणलं.
दरम्यानच्या काळामध्ये निवडणुका लागल्या. निवडणुकामध्ये सुद्धा त्यांनी वन साईड पूर्णपणे जयकुमार गोरे कसे अडचणीत येतील याचे एक नवे अनेक प्रयत्न केले. या सगळ्या गोष्टीनंतर सुद्धा जयकुमार गोरेंचा पराभव झाला नाही. ते जसे नेहमी निवडून येतात त्याच्यापेक्षा जास्त मतांनी यावेळेस ते निवडून आले आणि ज्या पद्धतीने त्यांचं आत्तापर्यंतची कारकीर्द होती तशीच ती पुढे चालू लागली. त्यांना ग्रामविकास मंत्री करण्यात आलं. आता ग्रामविकास मंत्री म्हणजे राज्याचं कॅबिनेट पद आणि खूप महत्त्वाचं खातं आहे ते. सो त्या खात्याचे मंत्री असताना सुद्धा तुषार खरातांनी त्याच पद्धतीनं त्यांचं वार्तांकन तसंच चालू ठेवलं. त्यांच्यावरती आरोप करण्यात आला की ते शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना तिकडून फंडिंग येतं आणि त्या फंडिंगसाठीच ते जयकुमार गोरेंची त्या ठिकाणी बदनामी करतात किंवा जयकुमार गोरेंवरती ज्या पद्धतीने ते बोलतायत ते तिकडूनच बोलतायत. पण या सगळ्या गोष्टींमध्ये मित्रांनो मला एक भीती वाटली होती, जी पाठीमागं मी व्हिडिओमध्ये माझ्या सांगितलं होतं की त्यांचा एन्काउंटरसुद्धा होऊ शकतो. आता कसं होतं मग तुम्हाला सांगतो. एन्काउंटर हा शब्द कायद्यात नाही आहे. हे पोलिसांनीच आपलं त्या आपण मुळशी पॅटर्नमध्ये जे ऐकलं ना डायलॉग की हे पोलिसांनी उठवलेलं थोतांडे की एन्काउंटर. एन्काउंटरला कुठेही प्रकारे कायद्यामध्ये जागा नाही, कारण कुठलाच पोलीस कोणाला मारू शकत नाही त्याच्या कुठच्या बंदुकीने. पण काही गोष्टी अशा सांगितल्या जातात, दाखवल्या जातात, ज्यांची सत्ता तेच खाता तेच खलबत्ता वाजवतात वगैरे असं एक काहीतरी डायलॉग आहे. त्या पद्धतीनं ज्या पद्धतीने जयकुमार गोरेंचं वर्चस्व त्या पूर्ण पठ्ठ्यात आहे, तर मला नाही वाटत कुठलाही पोलीस अधिकारी असेल किंवा कुठलाही हवालदार असेल किंवा कुणी असेल तर त्यांच्या विरोधात जाईल. कारण शेवटी मंत्री हे यांच्या पोलिसांच्या वर यांचं डिपार्टमेंट राहतं आणि मंत्री ठरवतील तेच पोलीस त्यांच्याच भागामध्ये येत असतात. तसंच ते आता दहिवडीच्या पोलिसांनी तुषार खरात यांना मुंबईमधून उचललं, तिथून त्यांना अटक केलं नाही, ते इथं आणलं. ना त्यांच्याबद्दल बातमी येते, ना कुठला पत्रकार त्यांच्याबद्दल तिथे जाऊन माहिती घेतोय, ना कुठल्याही प्रकारे त्यांच्याविषयी बोललं जातंय, ना कुठल्याही प्रकारे त्यांची आवाज उठवला जातोय. मी पहिलंच वाक्य सांगितलं होतं मित्रांनो, राजकारण्यांशी ना मैत्रीही चांगली असते ना दुश्मनीही चांगली असते. आणि सध्या पत्रकारिता करायची असेल तर मला नाही वाटत इतकी निर्भळ पत्रकारिता की जी तुमच्या जीवावरती बेतेल आणि तुमचं अस्तित्व संपून जाईल. सो त्याच्यामुळं पत्रकारितेतले सुद्धा काही फंड्स, काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. शेवटी लोकशाहीचा आपण चौथा आधारस्तंभ आहोत. लोकशाही टिकवायची असेल तर आपल्याला चौथ्या आधारस्तंभाने उभं राहिलं पाहिजे. पण नुसता चौथा आधारस्तंभ उभा राहून चालत नाही, त्याला विरोधकांनी सुद्धा तितका सपोर्ट केला पाहिजे. आज तुषार खरात ज्या विरोधकांना तिथं बरं पडेल अशी पत्रकारिता करत होते, ते आज एका शब्दाने त्यांच्याबद्दल विचारणा करत नाहीत, विचारपूस करत नाहीत. हीच सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा मला या गोष्टीची भीती वाटते की या तुषार खरातांचं नक्की काय झालं असेल आणि काय केलं असेल. तुमचं काय मत आहे, तुमची काय माहिती आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल लागलीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.